वसई- विरार महापालिका निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता फक्त तीस डिसेंबर हा एकच दिवस बाकी आहे. सर्व पक्षांच्या उमेदवारांची नावे अजूनही जाहीर न झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. अशा वातावरणात प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारी अर्ज दाखल करण्याबाबत मोठी बातमी समोर येत आहे. वसई- विरार महापालिका विरार पूर्वेकडील प्रभाग ग्रामीण भागाशी जोडलेला आहे. भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा असलेल्या या प्रभागात चारही बाजूंना न्याय देत महायुतीचे उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. प्रभाग क्रमांक एक मधून चांदीप शिरसाड या परिसरातून एक उमेदवार, वैतरणा ग्रामीण परिसरातील एक उमेदवार, चंदनसार परिसरातून एक उमेदवार व गास कोपरी परिसरातून एक उमेदवार अशा प्रकारे चार उमेदवार चारही बाजूने देण्यात आले आहेत. निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, श्रमजीवी संघटना, आगरी सेना व मित्र पक्ष यांची युती झाली असून भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून श्रमजीवी संघटनेचे युतीचे उमेदवार प्रभाग क्रमांक अ मधून महेश रामू धांगडा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातून आगरी सेनेचे युतीचे उमेदवार ड मधून विजय हाशा घरत यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर वैतरणा पाटीचा पाडा येथून क मधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार रजनी प्रवीण पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर ब मधून गासकोपरी येथील महिला उमेदवाराचे नाव पुढे येत आहे. या उमेदवाराचे नाव मंगळवारी सकाळी जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. प्रभाग क्रमांक एकच्या उमेदवारांचा अर्ज मंगळवार दिनांक तीस डिसेंबर रोजी भरण्यात येणार आहे. सकाळी दहा वाजता चंदनसार पेट्रोल पंप जवळ विरार पूर्व येथून अर्ज भरण्यासाठी महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात येणार असून शक्ती प्रदर्शन करीत ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करण्यात येणार आहे.